जाओ, चले जाओ,
एकनाथ शिंदे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
एकनाथ शिंदे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
एकनाथ शिंदे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
अजित दादा चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
अजित दादा चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
दादा चले जाओ. मी तुम्ही जर सरकार नमलं नाही तर या लोकसभेमध्ये या भाजप आणि मित्र पक्षांच्या खासदाराचा पराभव अटळ आहे. शपथ घेतो की वसईचा हरित पट्टा, संस्कृती, ऐतिहासिक वारसा व गावपण नष्ट होऊ नये म्हणून.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. वसईच्या इतिहासातला आजचा काळा दिवस. खरं तर बारा वर्षापूर्वी जन आंदोलन समितीची रचना झाली होती. एकोणतीस गावं Vasai Virar शहर महानगरपालिकेतून वगळण्यासाठी बारा वर्षापूर्वी खूप मोठा संघर्ष झाला आणि हाच तो आजचा दिवस ज्या दिवशी पोलिसांनी आंदोलकांवरती अमानुषपणे लाठीचार्ज केला. या विरोधात आज वसईचे अनेक आंदोलक एकत्रित झाले आणि हा काळा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. शासनाच्या यादीतून Vasai Virar शहर महानगरपालिकेतून वगळावी यासाठी वसईत मोठा संघर्ष सुरू आहे. असा असताना जर ही एकोणतीस गावं वगळली नाहीत तर कुठे ना कुठेतरी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला भाजप व मित्र पक्षाला मतदान करणार नाही असं या आंदोलकांचं म्हणणं होतं. याचबरोबर एकनाथ शिंदे चले जाओ, अजित पवार चले जाओ आणि देवेंद्र फडणवीस चले जाओ असा नारा देखील या लोकांनी लावला. याच वेळेला या सर्व आंदोलकांनी काय शपथ घेतली पाहूया या बातमीच्या माध्यमातून.
अरे कोण म्हणते देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे कोण म्हणते देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे हमारे गांव में,
अरे हमारे गांव में
चले जाओ,
महानगरपालिका चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
महानगरपालिका चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
एकनाथ शिंदे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
एकनाथ शिंदे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
एकनाथ शिंदे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
अजित दादा चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
अजित दादा चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
दादा चले जाओ.
आज जी ह्या सरकारच्या मध्ये जे पक्ष सामील आहेत, आमच्या गावाचा निर्णय पुनर्स्थापित करून एकोणतीस अधिक सहा अशी पस्तीस गावं जोपर्यंत वगळली जात नाहीत तोपर्यंत आम्ही वसईकर या देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या सरकारमध्ये असलेले मित्रपक्ष यांच्या येत्या लोकस लोकसभा ते ग्रामपंचायतीपर्यंतच्या निवडणुकामध्ये जे ह्यांचे उमेदवार असतील त्यांना कदापि मतदान करणार नाही अशी शपथ आज आम्ही प्रथम सामूहिकरित्या आणि नंतर वैयक्तिकरित्या घेऊन ही सोशल मीडियावर सरकारपर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचवणार आहोत. या शपथीला आपण लाल शपथ असं आपण म्हटलेलं आहे की या आंदोलनामध्ये वसईकरांनी रक्त सांडलेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, प्रचंड मारहाण पोलिसांनी केली होती. कोणाचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले, कोणाची डोकी फुटली, हे आपण सगळं स्वतः त्याचे साक्षीदार आहात आणि आताही सोशल मीडियावर तुम्ही बघत आहात. म्हणून या शपथेला आपण लाल शपथ असं मोहीम लाल शपथ असं म्हटलेलं आहे आणि लाल शपथ ग्रहण मोहीम ही आजपासून आमचा निर्णय मिळेपर्यंत कायमची चालू राहणार आहे. याची सरकारनं आणि प्रशासनानं, विशेषतः पोलीस प्रशासनानं, पोलिसांच्या गुप्तवार्ता यंत्रणेनं त्याची नोंद घ्यावी आणि ह्याचा ही लाखा दोन लाख तीन लाखामध्ये या शक्ती सोशल मीडियावर गेलेल्या सरकारला पाहावयास मिळतील. त्यातूनही जर सरकार नमलं नाही तर या लोकसभेमध्ये या भाजप आणि मित्र पक्षांच्या खासदाराचा पराभव अटळ आहे, एवढं मी सांगून आता आपण सर्वांनी मिळून शपथ घ्यायची. मी शपथ घेतो की वसईचा हरित पट्टा, संस्कृती, ऐतिहासिक वारसा व गावपण नष्ट होऊ नये म्हणून वसईकरांनी कडवा संघर्ष केला. त्यामुळे महापालिकेतून एकोणतीस गावे मुक्त करण्याचा निर्णय सरकारला घ्यावा लागला. या संघर्षातून मिळवलेला निर्णय भाजप व मित्र पक्षाच्या सरकारने रद्द केला आहे. सरकारने हा रद्द केलेला निर्णय तात्काळ पुनर्स्थापित करून वसईकरांच्या इच्छा आकांक्षांची पूर्तता करावी.
एकोणतीस अधिक सहा अशी एकूण पस्तीस गावे महापालिकेतून मुक्त न केल्यास यापुढील लोकसभा ते ग्रामपंचायत निवडणुकीत भाजप किंवा त्यांच्या मित्र पक्षाच्या उमेदवारास मी कदा मी कदापि मतदान करणार नाही. मी कदापि मतदान करणार नाही. मी कदापि मतदान करणार नाही. मी शपथ घेतो की भाजप किंवा त्यांच्या मित्र पक्षाच्या उमेदवारास मी कदापि मतदान करणार नाही. अरे हमारे गांव में जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक तोंडावरती आहे. असं असताना पालघरच्या वसई तालुक्यामध्ये एकोणतीस गावं वगळण्यासाठी संघर्ष सुरू आहे आणि आता तर गावकऱ्यांनी शपथ देखील घेतलेली आहे की जर ही एकोणतीस गावं वगळली गेली नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये गावकरी भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाला मतदान करणार नाही. या सर्व विषयावरती आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.